नवनाथ कथासार अध्याय दहावा. या कथेच्या नित्यवाचनाने स्त्रीदोष जाईल व मुले जगतील. कनकगिरी गावात मच्छिंद्रनाथाने गोरक्षनाथास उपदेश करून सर्व वेदशास्त्रामध्ये प्रवीण केले. चौदा विद्याही त्यास पक्क्या वाढवल्या. सकल अस्त्रामध्ये वाकब केले. साबरी विद्या शिकवली. सर्व देवांच्या पायांवर त्यांना घातले. नरशी, कालिका, ममद्या, महिषासूर, धोटिंग, वेताळ, मारुती, श्रीराम इत्यादिकांची दर्शने करवली. जेव्हा रामाची भेट झाली तेव्हा रामाने गोरक्षनाथास मांडीवर बसून आशीर्वाद दिले. असे बावन विराहसह वर्तमान श्रीराम, सूर्य आदी करून सर्व गोरक्षास वरदाने दिली व त्यास तपास बसून मच्छिंद्रनाथास सांगून ते आपापल्या ठिकाणी गेले. एके दिवशी गोरक्षनाथ संजीवनी मंत्रांचा पाठ करीत बसले होते. जवळ मच्छिंद्रनाथ नव्हते. गोरक्षनाथ एकटेच त्या ठिकाणी बसले होते. अशी संधी साधून गावची मुले खेळ खेळत त्यांच्याजवळ आली. ती मुले चिखलाचा गोळा घेऊन आपापसात खेळत होती. त्यांनी गोरक्षनाथांस चिखलाची गाडी करायला सांगितले, पण आपणास गाडी करता येत नाही असे गोरक्षनाथांनी सांगितल्यानंतर ती मुले स्वतःहूनच तिची गाडी करू लागले. त्या मुलांनी चिखलाची गाडी बनवली. त्या गाडीवर बसवण्यासाठी एक गाडीवान असावा असे मुलांच्या मनात येऊन गेले. मग त्यांनी चिखलाचा पुतळा बनवण्यास सुरुवात केली, परंतु त्यांना चिखलाचा पुतळा बनवता येईना. म्हणून त्यांनी गोरक्षनाथांकडे विनंती केली की आम्हाला निदान मातीचा पुतळा तरी बनवून द्या. आणि त्यांची विनंती ऐकून गोरक्षनाथ कबूल झाले. ते चिखल घेऊन पुतळा प्रारंभ करावयास त्यांनी सुरुवात केली. गोरक्षनाथ जे चिखलाचा पुतळा तयार करत होते त्यामध्ये गहिनीनाथांचा अवतार व्हायचा होता हे संकेत पूर्वी ठरलेलेच होते. त्या अन्वये त्यास पुतळा करून देण्याची बुद्धी गोरक्षनाथांस झाली. नवनारायणापैकी करभंजन हा अवतार त्या मातीच्या पुतळ्यापासून व्हायचा होता, म्हणून गोरक्षनाथांस तशी बुद्धी होऊन त्यांनी पुतळा तयार करण्यास सुरुवात केली. आणि पुतळा तयार करत असतानाच त्यांच्याच मुखाने ते संजीवनी मंत्राचा पाठ करत होते. संपूर्ण पुतळा तयार झाला अशी संधी पाहून करभंजनाने त्यात अवतार घेतला, म्हणजे त्यात प्रवेश केला. तेव्हा अस्थि, त्वचा, मांस, रक्त इत्यादी सर्व होऊन मनुष्यांचा तेजपुंज पुतळा बनला. मग तो रडू लागला. हा आवाज जवळ असलेल्या मुलांनी ऐकला. त्या गोरक्षनाथांनी भूत आणले असा मुलांनी बोबाटा केला व लागले सगळेजण भिवून पळू लागले. पुढे मार्गामध्ये मच्छिंद्रनाथांशी भेट होताच त्यांनी मुलांना भे भिण्याचे कारण विचारले. तेव्हा मच्छिंद्रनाथ म्हणाले की तुम्ही घाबरू नका. तेव्हा पुतळ्याचा मजकूर मुलांनी मच्छिंद्रनाथास सांगितला. मुलांचे भाषण ऐकून मच्छिंद्रनाथ विस्मयात पडले. काय चमत्कार आहे आपण डोळ्यांनी पाहावा म्हणून त्यांच्या मनात आणले आणि ते मुलांना जवळ बसून सर्व खाणाखुणा त्यांनी विचारून घेतल्या.
मच्छिंद्रनाथांना मुलांनी लांबूनच ठिकाण दाखवले. तेथे एका मुलाचा शब्द त्यांस ऐकू येत होता. तेव्हा हा करभंजन नारायणाचा अवतार झाला आहे असे मच्छिंद्रनाथांनी समजून त्यांनी त्या मुलास उचलून घेतले व आपल्या मार्गाने चालू लागले. गोरक्षनाथांनी पुतळा केला असूनही ते जवळ दिसत नव्हते, म्हणून मच्छिंद्रनाथ मुलास घेऊन जात असताना गोरक्षनाथांना हाका मारत होते. गोरक्षनाथ मग गुरूंची हाक ऐकून ज्या घरात लपले होते तेथून बाहेर आले. परंतु मच्छिंद्रनाथांच्या मुलास तो पुतळा व पुतळ्याचं जे मूल झालं होतं ते पाहून त्यांना पुन्हा भीती वाटली. त्या मच्छिंद्रनाथास लक्षात आले की गोरक्षनाथांना भय वाटत आहे. मग त्यांनी त्या मुलास एका ठिकाणी गुंडाळून ठेवले आणि गोरक्षनाथांपासून जाऊन सांगितले की हा मनुष्य तो एक नवनारायणापैकी एक अवतार आहे. मग गोरक्षनाथांनी देखील कसा काय प्रकार झाला होता तो सांगितला. तेव्हा ते वर्तमान ऐकून मच्छिंद्रनाथास आनंद झाला. तेव्हा मच्छिंद्रनाथ म्हणाले, तू जसा गोवरमध्ये जन्माला आलास तसंच संजीवनी मंत्र म्हणून तू हा पुतळा तयार केलास, त्यात करभंजन नारायणाने संचार केला आहे, त्यामुळे तो भूत नसून मनुष्य आहे. अशी हकीकत ऐकून मच्छिंद्रनाथाने गोरक्षनाथांची भीती उडवली व त्यास लहान मुलास घेऊन मच्छिंद्रनाथ आपल्या आश्रमात गेले. तेथे गाईचे दूध आणून मुलास पाजले व झोळीत घालून त्यांना निजवले. याप्रमाणे घडलेल्या प्रकारची गावभर चर्चा झाली. तेव्हा गावचे लोक भेटीस येऊन त्या मुलाची चौकशी करत. तेव्हा नाथ सर्व वृत्तांत सांगत. तो ऐकून त्यांना नवल वाटे. मच्छिंद्रनाथाने आपल्या शिष्याकडून मातीचा पुतळा जिवंत करवला यास्तव ब्रह्मदेवाकडून मच्छिंद्रनाथांची योग्य विशेष होय जो तो बोलू लागला. पुढे प तीर्थयात्रा करीत असताना मुलासही बरोबर नेणार असा मच्छिंद्रनाथांचा मानस पाहून त्यामुळे मुलांची अनास्था होईल आणि मुलावाच मुलाचे आई वाचून संरक्षण व्हायचे नाही, म्हणून त्या मुलास कोणाच्या तरी हवाली करा असे पुष्कळांनी मच्छिंद्रनाथास सुचवले. त्या गावातल्यांचे बोलणे ऐकून असं झालं तर फार चांगलं होईल असे नाथांनी उत्तर दिले. अशा तऱ्हेने मच्छिंद्रनाथांचा होकार मिळाल्यानंतर त्या मुलास कोणाच्या घरी द्यावा असा गावकऱ्यांनी विचार केला. मग एक मधुनामा नावाचा एक ब्राह्मण होता. त्याची बायको गंगा ही महापतिव्रता होती. ती दोघं पण संतती नसल्यामुळे नेहमी कष्टी असत आणि त्यामुळे त्यांना कोणत्याच गोष्टीची हौस नसे. ती या मुलाचा प्रतिपाळ आस्थेने करतील अशी जाणून त्यांच्याबद्दल सर्वांनी चांगली मच्छिंद्रनाथांविषयी माहिती दिली. मग अशा जगन्मान्य स्त्री पुरुषांच्या हातात गहिनीनाथांसारखे रत्न देणे नाथांसही प्रशस्त वाटले. त्यांनी मुलास गंगाबाईच्या ओटीत घातले आणि सांगितले की मातोश्री, हा मुलगा म्हणजे हा पुत्र वरदायक आहे. करभंजन म्हणून तो नवनारायणपैकी त्याचा अवतार आहे. याचे उत्तम रीतीने संगोपन कर, जेणेकरून तुझे कल्याण होईल व जगाने नावाजण्या इतकं तो हा निपजेल. पुढे हा कसा होईल हे मातोश्री मी तुला आता काय सांगू, पण याच्या सेवेसाठी मूर्तिमंत कैलासपती उतरेल, ज्याचे नाव निवृत्ती असेल. त्यास अनुग्रह करतील, त्याचे नाव गहिनीनाथ असे ठेव.
आम्ही तीर्थयात्रेत जातो. पुन्हा बारा वर्षांनी हा बाळ गोरक्षनाथ येथे येईल, तेव्हा तो यास अनुग्रह देईल. मग मोहनास्त्र मंत्र म्हणून विभूतीचे तिच्या अंगावर टाकताच तिच्या स्तनामध्ये दूध उत्पन्न झाले. मग मुलास स्तनपान करवल्यानंतर तिने गावातील सुवासिनी बोलून मुलास पाळण्यात घालून त्या बाळाचे नाव गहिनीनाथ असे ठेवले. पुढे मच्छिंद्रनाथ काही दिवस तेथे राहिले व गावकऱ्यांची संमती घेऊन ते गोरक्षासह ते तीर्थयात्रेस निघाले. गोरक्ष अजून कच्चा आहे व असे मच्छिंद्रनाथ दिसून आले. मग त्यास बद्रिकेद्वारी स्वामींच्या हवाली करून तपास बसवावे असे त्यांच्या मनात आले व तीर्थयात्रा करीत करीत ते बद्रिकाश्रमास आले. इति श्री नवनाथ कथासार अध्याय दहावा संपन्न.